मीरा भाईंदरमध्ये सफाई कामगार पती पत्नीचा प्रामाणिकपणाचं दर्शन, 10 लाखांचा हिऱ्यांचा हार मूळ मालकाला केला परत. सफाई कामगार जोडप्याचं होतंय कौतुक. सोलापुरातील दमाणीनगरजवळील रेल्वे पूल पाडकामासाठी वाहतूक दुसऱ्या मार्गाने वळवली जाणार. दोन पर्यायी मार्गांची पोलिसांकडून पाहणी. नाशिकच्या सटाणामधील अल्पवयीन मुलीच्या लैंगिक अत्याचार प्रकरणी संतप्त नागरिकांचा मोर्चा काढून निषेध, आरोपीला कठोर शिक्षा करण्याची मागणी. अजिंठा लेणी परिसरातील छत्रपती संभाजीनगर जळगाव महामार्गावर मोठ्या प्रमाणातील वाहतुकीमुळे रस्ता ओलांडण्यास नागरिक, पर्यटकांना मोठी अडचण. फर्दापूर टी पॉईंटवर गतिरोधक बसवण्याची त्यामुळे मागणी. देवगंधर्व महोत्सवातून कल्याणकरांना मिळणार शास्त्रीय संगीताची मेजवानी. कल्याण गायन समाजाच्या शताब्दी वर्षानिमित्त 12 ते 14 डिसेंबर दरम्यान कार्यक्रमांचं आयोजन. मालवण येथील किल्ले सिंधुदुर्ग जेटी धोकादायक. जेटीच्या खालील भागामध्ये भरावाचे दगड निखळत असल्यानं कोकण होडी व्यावसायिक चिंतेत. जेटी लवकर दुरुस्त करण्याची मागणी. बीडमधील कोंबडवस्ती शाळेचे शौचालय अनेक वर्षांपासून बंद. शौचालय वापरात नसल्यानं विद्यार्थ्यांना गाठावं लागतंय घर. कोंबडवस्ती जिल्हा परिषद शाळेतील हा धक्कादायक प्रकार समोर. FRPची रक्कम कमी निघावी यासाठी कारखान्यांकडून रिकव्हरी चोरी. याबाबत ऊस उत्पादक शेतकरी संघर्ष समिती तीव्र आंदोलन करणार, शेतकरी नेते अजित नवलेंचं वक्तव्य. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या बोगस लाभार्थ्यांकडून राज्य शासनाची फसवणूक. अपात्र लाभार्थ्यांमुळे सरकारचे तब्बल 32 कोटी रुपयांचं नुकसान. शासकीय कर्मचारी आणि पुरुषांकडून लाभाची रक्कम वसूल केली जाणार. पुणे नाशिक रेल्वे संगमनेर मार्गे करा या मागणीकरता आंदोलन. 12 जानेवारीला पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावर पुकारण्यात आला रास्ता रोको आंदोलन.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.